नमस्कार, मी डॉक्टर वृषाली, अत्याद्री लिटल वन ऑर्थो सेंटरतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराबद्दल आपणास माहिती देत आहे. दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी अकरा ते दोन या वेळेमध्ये अत्याद्री लिटल वन ऑर्थो सेंटरमध्ये हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. वयोगट शून्य ते सोळा मधल्या कोणत्याही हाडांच्या किंवा स्नायूच्या दुखणे असणाऱ्या मुलाच्या पालकांनी आमच्याशी संपर्क साधावा. साधारणतः club foot, D D H, neuromuscular disorder किंवा फ्लॅट फीट, सोबतच माझं मूल चालताना त्याच्या पायामध्ये बाक येतोय किंवा पाया पायाचे पंजे आतल्या किंवा बाहेरच्या बाजूला वळतायत, अशा पद्धतीची कोणतीही तक्रार असल्यास किंवा अपघातानंतर कोणतीही डिफॉर्मिटी मुलांमध्ये क्रिएट झालेली असल्यास, पायामध्ये असमानता असल्यास, अशा कुठल्याही तक्रारीसाठी आपण दोन मार्च रविवारी आमच्याशी संपर्क साधू शकता अकरा ते दोन या वेळेमध्ये. धन्यवाद.